हाय, नमस्कार.
ए,
काय चाललंय आपल्या मित्रांचं? आज तुमच्यासोबत तुमचा इतर नातेवाईक बोलतोय म्हणायचं. आता काय तुम्हाला मी नातं जोड जोडायचं कसं तेच माझी मला डोकं चाललं नाही, कारण की नातं कुठल्या रीतीनं जोडावं आणि कोणाला जोडावं ही तर मुद्द्याची गोष्ट आहे का नाही. त्याच्यामुळं असं ते म्हणायचं वाटायचं वाटच तर कोण का असाना बोलतोय. तर कसं आहे, गेलतो कामाला कामाला गेलतो म्हणल्यानंतर कारण की काय झालं, बाग फोडली होती आपण, पेरूची बाग फोडली होती म्हणल्यानंतर तिथं काय कोण दुसऱ्या म्हणजे अर्ध्या कामावर कोणी जात नाही, तर त्याच्यामुळे मग ते आपल्याला फो फोडली होती म्हणल्यानंतर पुरी करायचीच होती. तर त्याच्यात परत त्याला आपला बारावा निघाला, आयचा बारावा, ते बाराव्याचं निवद नारळ हे केलं. कसं आहे लाज काज केलं ते, कारण की आपण काय मनापासून कुणासाठी काय करत नाही, त्याच्यामुळं लाज काज केलं मित्रांनो. तर ते नैवेद्य नारळ परत त्याला हार ही घेतला, त्या हारवाल्याचं पैसे दिलं का ग?
नाही नाही ती अं, ती बी आला होता सकाळी.
हो का, बर बर बर.
हो, मी म्हणलं काम.
ते अजून ते न्हाव्याचं बी राहिलं होतं ना पैसे द्यायचं, तर ते राहिलं होतं म्हणल्यानंतर ते पण सकाळी आलं वाटतं होतं घरी. तर मी काय घरी नव्हतो, कामावर गेलतो म्हणल्यानंतर आता चालू आहे मित्रांनो कामावरनं. आणि कामावरनं आलो आणि जरा थंड पाणी असं म्हणलं पिंकीला घेऊन ये म्हणलं, टाकीत ना देत ना थंड पाण्याने अशी आंघोळ मस्त अशी केली. आणि आपल्या समर्थाला बी असं गार पाण्यात टिपाडात बुडवलं, कारण की उष्णता लय बेकार आहे मित्रांनो, भरपूर बेकार म्हणजे काय बोलायचं कामच नाही. आणि त्या पेरू पेरू छाटताना का नाही, त्या पेरू छाटताना तर तुम्हाला सांगतो गावात तर चांगलं काँग्रेस चांगला कमर एवढा होता, आणि त्यात पाणी आणि चिखलातच पाय जायचं, एक तर पायाला लागलेली ती जखम. आता म्हणलं जसं घडल तसं घडल गाड्या म्हणलं, काय का असाना मग आता आपल्याला शेवट कष्ट तर करावं लागल म्हणलं, आणि कष्ट केल्याशिवाय तरी आपल्याला कोणी देणार आहे तेव्हा. आणि आपण नाही कष्ट करावं तर आपली ही बालबच्चे काय खाणार, ही मायरी. हा त्या मायरीला तर लय लागतं शेलकं सुलकं खायला चांगलं, कुरकुरे बॉबे वेपर्स लशी. होय मायरे खाते ना, खाते का नाही? चांगलं चांगलं खाते मायरो आहे का नाही? हां, मग मायरीला पैसे कोणी द्यायचं? एकतर आपली एकतर दोन दिवस कामाला जायचं न राहायचं, त्याच्यामुळं मग आपलं त्या लेकरा बाळांना तरी आपलं हाय हवस मवस आपले काय नाही झाले पण ह्यांचे तरी करावं लागेल की आपल्याला. तर आपण काय कोणा जेव्हा सोडतोय का मनापर? गेलतो कामाला, गावात होतं, मालकांना सांगितलं होतं गावात काढा, पर ते काय म्हणलं कटर मशीनला पण पैसे भरपूर जात्यात आहे म्हणलं, आणि तुम्हाला पण इथं छाटणीला करावं लागतंय म्हणलं, मग दमादमाने दमादमाने हाना म्हणलं.
आता त्या गवतात तर मित्रांनो कसं व्हायचं, नुसता एक गडी जे आपला जोडीदार जे संघ न्यायला होता का नाही, थोडं नुसतं ते पेरू जरी झाडावरचा पडला, पेरूची बाकी लटकीन माग सरायचा, अयोच म्हणायचा. पण आपल्या डोक्यात विचार असल्यामुळं मित्रांनो काय केलं, मी तर काय बघतच नव्हतो खाली वर. बघा समर्थला बी आपल्या समजलं.
अरे दादू.
मायरे अगं आपल्या टीव्हीचा आवाज कमी कर जरा.
हा. मलाच करायला येईना.
हा
मलाच करायला येईना.
होय, रिमोट कुठं आहे बघ. ते टपलून कुठं टापला आणि कुठं कायच लावते ते.
हम्म.
आणि उन्हात आणा तरी लेकरांना कुठं लावायचं मित्रांनो. हम्म त्यामुळं आपलं बसते ते घरी.
त्याला बसावं घरात सकाळपासून, शाळेत आल्यापासून.
बाला खा बाला खाला.
हा ते आपलं घरात बसते तेवढ्याने एक बरं आहे.
बाला का बाला बाला का बाला.
तर एका सकाळी जे गेल तू चहावर, तर तेव्हापासून काय मित्रांनो
पा काय लावते सांगू?
त्याच्यामुळं काय झालं, एका सकाळपासून गेलेलं चहावर तर काय पोटात काय आलं नव्हतं काय नव्हतं.
बाला बाला बाया चालू चाला.
आणि ऊन तर इतकं लागत होतं नुसतं एक कळशीने एक हांडा आम्ही दोघं जण पाणी पिलो, एवढं टेम्परेचर हाया. नुसतं पाणी तुम्हाला सांगतो, नुसतं पाणी पितंय. काय माणूस जेवतंय का काय करतंय. घरी आल्यावर जरा घरी आल्यावर मग प्याला प्याला पितंय आमचं समर्थ, समर्थ बाळ आमचं.
पेरूमुळे ते पाणी मायरा आपलं बाबा ते पितोय, प्याला प्याला पाणी. बाटली घेतली किती वरडतंय आणि पाजा म्हणतात.
हम्म लय लगेच राग येतोय त्याला.
पाजायला लागलं की खोकला
मग तिथं होतो छाटत, मग ही दोन तुकडे पाडली पाडली कशी बशी मग आता दर वाटाणा कातर हातात, पण काय करता मग, मग हाताला फोड आलं हे कोण फोड येऊ येऊ फुटलं काय, कारण की निबार लाकडं असते त्याची.
पाजा पाजा म्हणतोय बाटली.
मम्मा, पोळी खाऊ का?
आणि निबार लाकडं असतात म्हणल्यानंतर मग ते कात्रीनं लागते ते, त्याच्यात चिकाटन काटन कुटन मैंदुळ तसलं होतं, रेशमी तसलं काटन असतात वय ती.
कुठली गोळी?
तर परत त्याला मॅडमचा मायरोच्या शाळेतनं फोन आलता. फोन आलता म्हणल्यानंतर आता का घरी काय पिंकीपाशी काय मोबाईल नाही किंवा काय नाही. तर मॅडम म्हणल्या कुठं आहे, म्हणलं मी हाय म्हणलं रानात. का हो म्हणलं मॅडम, अरे ती म्हणलं संमेलन कसला मेळा मेळा कसला मेळावा आहे, संमेलन मेळावा कसला ती, कारण की मायरू आपली आता पहिलीला जायची ना, मग त्याच्यामुळं तिचं जन्माचा दाखला हा समारंभ तीच समारंभ मेळा.
समारंभ मेळा. समारंभ मेळा म्हणजे आमच्या बी शाळेत असतो. आम्ही ज्यावेळेस सहावीतनं
हा
मॅडम मॅडम काय का मॅडम आमचा कार्यक्रम केला.
सातवीला जायचं म्हणलं की समारंभ मेळा असायचा. लय जेवण फिवण तुम्हाला
काय केला
कार्यक्रम
सांगते, चॉकलेट.
काय केला
कार्यक्रम हा.
कार्यक्रम केला वय, काय काय दिलं,
समारंभ मेळाच्या दिवशी असते ना शाळेत शेवट, म्हणजे आता ही पहिलीला चालली ना
याकडे आम्हाला फुगा दिला, फोटो काढायचा.
हा कॉंग्रॅच्युलेशन दिलं वय, कॉंग्रॅच्युलेशन फुगा देऊन.
मायरी, म्हणजे अंगणवाडी. हा,
हम्म.
हा मायरेला कुठं शाळा आहे होय.
दरवर्षी असतो.
आता मला तर पाचवीला
फोटो फिटून बाया माझ्यावर काढलं की आमचं
पाचवीला जायचे मायरू.
फोटो काढले की आमचं.
होय लागतं मग मग मायर.
अहो काय केलं माहिती का मायरीनं, मॅडमनं जसं जसं लिहायला सांगितलं का ना तसं बघून समजा लिहिलं.
हम्म
आपण तिला शाळेत तर लावली काय कधी, पाठी कसं करून लिहिलं.
हा हा नाही
मायरे पाठी आणत होती तिच्या पाठी वाचून आणखी लिहिलं समजा लिहिलं तिनं बघून हाय असं.
हा होय ना
आणि एक लाखापर्यंत आकडा लिहिले तरी.
होय.
हा
बघू जाऊ बरं आके.
जसं लिहायला पा इकडं दप्तर तुझं असं तिकडं असेल इकडल्या साईडला.
तर बघा बाळा, तू तरी आपलं तुझ्या कष्टान जग बर का, मी तर काय कष्ट करून जगत नाही बाळा म्हणल्यावर.
हुशार आहे मायरा, तिला लिहायला शिकवलंय मी.
हा कसं आहे पहिल्यापासून फुकाटचं खाल्लंय म्हणल्यानंतर मित्रांनो कसं आहे, असल्या उन्हात पेरासून जातंय, कष्ट नाही नग करू वाटाय वाटतंय.
पप्पा तुम्हाला दाखवायचंय
त्याच्यामुळं आपली मायरो
मॅडम
म्हणून तर
तरी
म्हणल्या हुशार आहे,
लिहून हा का?
हा मग हो का, ते मायरो आपली हुशार झाल्यानंतर आपलं कसं आहे, हे लिहिलंय का मायरे?
हम्म.
हो का, एवढं आपल्या मायरोनं लिहिलंय म्हणजे कसं आहे, मायरो आपली नो मायरो आपली जरी म्हणजे आपण जरी तिला शाळा शिकवली कुठं तरी व्यर्थ जायचं नाही, मायरोचं तरी आपल्याला बसून खायला मिळेल.
बघून लिहिलंय समजा खायावर.
कारण की फुकट खायची सवय लागलेली आहे आपल्याला, त्याच्यामुळं आपलं थोडं थोडं कष्ट करून आपण मायरोला तरी शिक्षण देऊ घे.
आता मला काय वा वा म्हणून मला हे दिलं,
वय बी दिलं का? हे मग ओकेच कार्यक्रम. कसं आहे मित्रांनो, ऊन इतकं भरपूर आहे आणि कधी आपण कष्ट केलं नव्हतं आणि कष्टाची काय जाणीव आपल्याला नव्हती, त्याच्यामुळं आज नग नग कष्ट कराय असं वाटलं.
पेन पण दिलं.
भरपूर पेरासून जीव गेला, नुसतं पाणी पिऊन पिऊन.
मला इथं बसून खायची सवय झाली.
आयत बसून मला होती ताट, आयत यायचं ताटावर बसायचं, मुरगाळायचं, खायचं की निवांत पडायचं, ही माझं जीवनच होतं. तर आता जरा कसं आहे, मला कष्टाने जगावं लागेल. होईल थोडा दिवस त्रास, तर लागेल सुरळ केला मित्रांनो.
म्हणजे तुम्ही जीवनामध्ये पहिल्यांदाच कष्ट करता असं म्हणायचं, कधी कष्टच केलं नाही.
पहिल्यांदाच पहिल्यांदाच नव्हतं कष्ट करायची माहितीच नव्हती, समजा माझ्यापाशी जेवण पडायचं, त्याच्यामुळं मला काय माहितीच नाही जाण कुठली असती, कष्ट कशाला म्हणतात ते. तर पुन्हा आता चालू आहे, कपडे ठेवली तिथं काढून, हो का कामाचे कपडे, डबा,
नाही आम्ही दिसत त्यात, आम्ही बसली उजेडाला.
हा ठेवली कात्री ही ठेवली तिथं. चला म्हणलं आता घरी आलोय म्हणल्यावर आज आपला शनिवारचा बाजार बी आहे, मग कोण वार आहे,
शनिवार आहे आज, मला वाटलं शनिवारच आहे आज.
हम्म शनिवारच आहे.
काय बाजाराला पैसे का पैसे
काय करायचं आहे बाजार आपल्याला आता, किती उली उली खावं लागेल, थोडं थोडंच खावं लागेल.
एक ते सात दाडाने खाल्ला होता, कसं खायचं
ते तिळ मोठा होता,
केवढा होता?
चांगला होता गाडीच्या चाकावाने. हम्म.
बबे तर खात नाही आपलं, आपल्या तिघालाच खावं लागतं.
आणि आपल्याला काय, आपण भात जरी नुसता शिजवला तरी हे करतोय.
हे पण लिहायला
थोड्या दिवस आबळ होतो,
हे पण लिहायला मम्मी माझ्या एकटीला.
आबळ आपले जाईल, टायमिंग लागेल, टेबल लागेल.
हो. हा काय मम्मी, हे पण माझ्या एकटीला.
हा, प्रत्येक प्रत्येक दिवस जे आहे
अगं, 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 अगं.
बघ, माझ्या एकटीला.
ते नवं किरणच घेऊन येत असतो.
ही माझ्या एकटीला.
तर चला.
कसं लिहिलंय?